नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळते संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती कामठी जात आहे. लोकल आवक आलेली 13 क्विंटलची. किमान दर भेटले 1540 रुपये, कमाल दर भेटले 2040 रुपये आणि सर्वात दर भेटले 1790 रुपये. त्यानंतरची बाजार समिती मंगळवेढा जात आहे. लोकल आवक आलेली 42 क्विंटलची. किमान दर भेटले 200 रुपये, कमाल दर भेटले 1650 रुपये आणि सर्वात दर भेटले 1300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुणे मोर्शी जात आहे. लोकल आवक आलेली 620 क्विंटलची. किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1200 रुपये आणि सर्वात दर भेटले 850 रुपये. पुढची बाजार समिती पुणे पिंपरी जात आहे. लोकल आवक आलेली 8 क्विंटलची. किमान दर भेटले 1400 रुपये, कमाल दर भेटले 1500 रुपये आणि सर्वात दर भेटले 1450 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुणे जात आहे. लोकल आवक आलेली 6468 क्विंटलची. किमान दर भेटले 400 रुपये, कमाल दर भेटले 1500 रुपये आणि सर्वात दर भेटले 950 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सांगली फळे भाजीपाला जात आहे. लोकल आवक आलेली 1885 क्विंटलची. किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1150 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती फळ आणि भाजीपाला मार्केट जात आहे. लोकल आवक आलेली 348 क्विंटलची. किमान दर भेटले 400 रुपये, कमाल दर भेटले 2400 रुपये आणि सर्वात दर भेटले 1400 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणा जात आहे. लोकल आवक आलेली 12 क्विंटलची. किमान दर भेटले 1100 रुपये, कमाल दर भेटले 1300 रुपये आणि सर्वात दर भेटले 1200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती लोणंद जात आहे. लाल आवक आलेली 2900 क्विंटलची. किमान दर भेटले 300 रुपये, कमाल दर भेटले 1200 रुपये आणि सर्वात दर भेटले 850 रुपये. त्यानंतरची बाजार समिती नागपूर जात आहे. लाल आवक आलेली 1520 क्विंटलची. किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 1400 रुपये आणि सर्वात दर भेटले 1300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सातारा आवक आलेली 235 क्विंटलची. किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1350 रुपये. त्यानंतरची बाजार समिती विटा आवक आलेली 40 क्विंटलची. किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट आवक आलेली 13,729 क्विंटलची. किमान दर भेटले 900 रुपये, कमाल दर भेटले 1400 रुपये आणि सर्वात दर भेटले 1150 रुपये. त्यानंतरची बाजार समिती चंद्रपूर गजवड आवक आलेली 530 क्विंटलची. किमान दर भेटले 1500 रुपये, कमाल दर भेटले 2200 रुपये आणि सर्वात दर भेटले 900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती कोल्हापूर आवक आलेली 2403 क्विंटलची. किमान दर भेटले 400 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1000 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.